बालमित्रांनो, आज आपण या बत्तीसव्या पाठामध्ये मुळाक्षरं शिकणार आहोत. हां, आता आपल्याला सगळी मुळाक्षरं माहीत झाली आहेत. आता आपण त्याचं वाचन करणार आहोत. हां, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, अहा, क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, ण, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. आता ह्या याचं वाचन केल्यानंतर हे जे अक्षर आहे शेवटचे आहे की नाही, पाच नंबरला आलेत ना, हे पाच पाच जणांची जी ओळ आहे त्यामध्ये हे पाच नंबरला आलेली अक्षर आहेत. ही सगळे ही बघा, ग, ग, ट, न, न, म सारखे आवाज न अनुनासिक नाकातून नचा आवाज येतो ना, तसे हे सगळी अक्षरं शेवटचे आलेले आहेत. आता श, श आणि स, क्ष यांचे उच्चार तुम्ही व्यवस्थित करायचा अभ्यास केला पाहिजे. श, श, स, क्ष. लक्षात आलं? म्हणजे ह्याचे उच्चार चुकायचे नाहीत. समजलं? आता ह्याचा सराव करा. जास्तीत जास्त हे हे उच्चार अक्षरांचे अचूक करा आणि पुन्हा पुन्हा वाचायचा सराव करा. ठीक आहे.